गाण्याचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने त्यांच्या जन्मस्थानी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. सन्मान्य राम शिंदे साहेबांनी त्या प्रकारची संकल्पना मांडली होती आणि लगेच मंत्रिमंडळाने त्याला होकार दिला आणि आज या बैठकीच्या सुरुवातीला त्यांच्या स्मारकावर जाऊन आम्ही तिथे नमन केलं आणि प्रेरणा प्राप्त केली आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना विशेषतः त्यांनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जी आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतिस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. यासोबत या त्रिशताब्दीचं औचित्य साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजा भवानी मंदिर विकास आराखडा अठराशे पासष्ट कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये आणि श्री क्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये, असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. बहुभाषिक याकरता केला, तो मराठी असेल, तो हिंदी असेल, तो अजून इतरही भाषांमध्ये असेल, कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली. फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय मेडिकल कॉलेज नाही, बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले. गेल्या अडीच वर्षात तर दहा मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले. आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता I T I, स्वतंत्र I T I मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे.
आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल. आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एन जी ओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. यासोबत मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा. आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि दहा हजार विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत. आपण आतापर्यंत चार साडेचार हजार विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो, दहा हजार विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे. धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांच्याकरता आपण निर्णय केला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना ही आपण सुरू करतो आहोत. मागच्या काळात आपण एक वसतिगृह योजना सुरू केली होती, त्यात नाशिकला काम देखील सुरू केलं, पण मध्यंतरी ती योजना थोडी मागे पडली होती. पण आता ही नव्याने आम्ही पुन्हा रिलॉन्च करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावाने. आणि आता तात्काळ आपण पुणे आणि नागपूर या दोन ठिकाणच्या हॉस्टेलचं काम करतोय आणि इतर ठिकाणच्या जागाही लवकरच फायनल करून सर्व विभाग स्तरावर एक हॉस्टेल मुलींचं आणि एक हॉस्टेल मुलांचं धनगर समाजाकरता या ठिकाणी तयार करण्याचा आपला मानस आहे. एक अजून चांगला निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट, विहिरी आणि पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्याच्या जतनाकरता विशेष कार्यक्रम एक आपण हातामध्ये घेतलाय जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आणि त्यातनं त्याचं पूर्ण पुनरुज्जीवन करणं आणि त्याचं जतन करणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल. याच्या अंतर्गत तीन ऐतिहासिक तलाव आहेत, आतापर्यंत जे लक्षात आले आहेत, पुढे अजून काही येऊ शकतात. चांदवड, त्र्यंबकेश्वर आणि मल्हार गौतमेश्वर जेजुरी. त्यानंतर एकोणीस विहिरी राज्यामध्ये, सहा घाट, सहा कुंड, चौतीस जलाशय असं वेगवेगळ्या गोष्टींचं काम हे या संवर्धनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासोबत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक दिवाणी न्यायालय हे स्थापित करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर याला देखील मान्यता दिलेली आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जो कुंभमेळा होतो त्या कुंभमेळ्याचं संचालन करण्याकरता कुंभमेला प्राधिकरणाचा कायदा हा मंजूर केलेला आहे. जसं प्रयागराजला कायदा करून सगळे अधिकार कुंभमेळ्याचे प्राधिकरणाला देण्यात आले, त्याच धर्तीवर हा कायदा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. यासोबत आपण आज अहिल्यादेवींच्या या त्रिशताब्दीच्या निमित्ताने एक लोगो हा देखील प्रकाशित केलेला आहे, जो सगळ्या पूर्ण वर्षभर सगळीकडे तो वापरण्यात येईल. एक डाक तिकीट देखील आज जारी करण्यात आलेलं आहे. त्यांच्या त्यांच्यावर एक डाक तिकीट जारी करण्यात आलेलं आहे आणि एक प्रेरणा गीत देखील आज या ठिकाणी आपण जारी केलेलं आहे. मला असं वाटतं की ज्या प्रकारे या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी एक प्रकारे सांस्कृतिक पुनरुत्थानाचं काम केलं आणि ज्या समाजाला आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा नाव घ्यायची चोरी झाली होती किंवा एक प्रकारे भीती होती, त्या विचारांना, त्या धर्माला, त्या संस्कृतीला पुनर्स्थापित करण्याचं काम या अहिल्यादेवींनी केलं. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला की त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी ही बैठक झाली पाहिजे आणि अनेक महत्वाचे निर्णय जे मी आपल्याला सांगितले आपण घेतले आहेत. केवळ एका बैठकीत निर्णय करून आम्ही थांबणार नाही आहोत. वर्षभर अजून अनेक उपक्रम, मगाशी शिंदे साहेबांनी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत त्या ठिकाणी विषय मांडला की आपल्या करिक्युलममध्ये आपण जे मुलांना शिकवतो त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचा धडा तर आहे, पण तो अधिक प्रभावीपणे त्यांनी केलेल्या कामाच्या पद्धतीनं कसा आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारचे बदल त्यात केले पाहिजेत. अनेक सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यानुसार आज आम्ही ही बैठक पार पाडलेली आहे. या निमित्ताने मी शिंदे साहेबांना विनंती करतो की शिंदे साहेबांनी आपल्याला संबोधित करावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून आज चोंडीमध्ये त्यांच्या जन्मगावी आज आम्ही मुख्यमंत्री आमचे अजितदादा, सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी कॅबिनेट बैठकीसाठी आलो आणि या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानवंदना देतो आणि त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. खरं म्हणजे ही संकल्पना आमचे विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे यांनी मांडली आणि अतिशय एक अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास, त्यांचं कार्य याला उजाळा देण्यासाठी, त्याचं स्मरण करण्यासाठी.